Bagmandla Bankot Bridge त्याचं जागेवर जाऊन वस्तुस्थिती काय आहे आपल्याला आपण थोडा आढावा घेण्याचा प्रयत्न केला. आणि आता इथून आपण निघालो हरिहरेश्वरकडे आणि तिकडून आपण श्रीवर्धन मार्गे याला जाणार म्हसळा आणि म्हसळावरून मग मुंबई गोवा हायवे आपण माणगावला टच करणार आणि माणगाववरून मग पुढे आपला मुंबईचा प्रवास आपण सुरू करू. हा जो रस्ता आहे कसा आहे तो दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. हरिहरेश्वरला 2-3 चांगली घरगुती जेवणाची हॉटेल आहेत, तिकडे आपण लंच करू. आता वाजला आहे 1 आणि आपल्याला मुंबईचा प्रवास करायचा आहे, तर आधी लंच करून घेतलेला बरा, म्हणून मी आधी लंच करून घेणार हरिहरेश्वरजवळ आणि मग आपण आपला पुढचा प्रवास सुरू करू. तर हे आहे भेंडखोल आणि इथे पर्यटकांसाठी बरेचसे होमस्टे आहेत जिथे घरगुती जेवणसुद्धा मिळतं आणि राहण्याची उत्तम व्यवस्था आहे. तर तुम्ही कधी इकडे पर्यटनासाठी यायचं असेल तर भेंडखोलला या आणि तिथे तुम्हाला राहण्याची व्यवस्था होऊ शकते. ओम श्री लक्झरी होमस्टे आहे, इथे सुद्धा होमस्टे आहे. आणि इथून सरळ गेलं की हरिहरेश्वर, हा जो एंट्रन्स आहे तो हरिहरेश्वरचा देवस्थानाकडे जाण्याचा एंट्रन्स आहे आणि इथून सरळ श्रीवर्धनकडे जाता येतं. दिवेआगर 38 किलोमीटर आहे इथून. आणि या ST आलेल्या आहेत पर्यटकांच्या. ही जी डमडम आहे ती डमडम सेवा श्रीवर्धन डेपो जो आहे श्रीवर्धनपासून तुम्हाला हरिहरेश्वरपर्यंत येण्यासाठी म्हणजे लोकल रिक्षा आहे ती. आणि हे गाव आलं मारळ. रस्त्याचं आत्ताच काम झालेलं आहे, मस्त रस्ता झाला आहे, एकदम स्मूथ.
आणि हा जो रस्ता गेला तो गेला कुरवडे नावाचं गाव आहे. मागे मी आलो होतो तेव्हा हा रस्ता खूपच भयानक अवस्थेत होता, खूप खड्डे होते या रस्त्याला. आता बघा काय मस्त रस्ता आहे, एकदम एकदम मक्खन. मस्त हेअरपिन टर्न्स आहेत, घाट रस्ता आहे. हे जे सुख आहे हे अवर्णनीय आहे. बाईकवरती अशी राईड करायची आणि असे हेअरपिन टर्न्स, वळणावळणाचा नागमोडी रस्ता कोकणातला. हे आहे काळिंजे गाव. हे जे गाव आहे या गावाचे वैशिष्ट्य म्हणजे हे अगदी समुद्र किनाऱ्याला लागून आहे. किती सुंदर वाटतं बघा ते. आणि या गावाचं नाव आहे सायगाव.
हा जो रस्ता गेला हा रस्ता सरळ तिकडे जातो कोलमांडला मार्गे बागमांडला. म्हणजे तुम्हाला समजा हरिहरेश्वरला जायचं नसेल, तो ॲक्च्युली शॉर्टकट रस्ता आहे. हरिहरेश्वरला जायचं नसेल आणि सरळ बागमांडला जेट्टीकडे जायचं असेल तर तो रस्ता घ्यायचा. हा रस्ता सरळ जो जातो हरिहरेश्वरला तो रस्ता नाही घ्यायचा. आणि हे आहे निगडी, सुंदर बंगलो आहे. अरे छोटू, अरे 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 अरे. आणि हे जे आहे हे आहे गालसुरे. आणि हे जे आहे हे आहे बापवन. ते सुंदर बनवलंय, ते प्रोजेक्ट चांगला आहे. हे आहे सतीची वाडी इकडे. आणि हे गाव आहे रानवली.
लालपरी या रस्त्यांवरती लालपरी किती सुंदर दिसते. आणि आता आपण पोचलो आहोत जसवली. आणि हा महत्त्वाचा फाटा आला. इथून सरळ गेलो की श्रीवर्धन साधारण 8 किलोमीटर अंतरावर आहे आणि इथून उजवीकडे वळलं की माणगाव आणि म्हसळा. मग आधी म्हसळा येणार आणि पुढे माणगाव. तर आता आपण चाललो आहोत म्हसळ्याला. म्हसळावरून आणि हे आलं भोस्ते गाव. म्हसळावरून पुढे आपण माणगावला जाणार आणि माणगावला आपण मुंबई गोवा हायवेला टच करणार आणि तिकडून पुढे माणगाववरून आपल्याला मुंबईकडे जाणारा रस्ता घ्यायचा आहे. तिकडूनही राईटला जायला जो रस्ता आहे तिकडून जसवलीला जायला मिळतं. म्हसळा इकडून 12 किलोमीटरवर आहे. इथून भरडोल आणि बापोलीला जायला रस्ता आहे. घाट रस्ता असल्यामुळे ST बघा किती स्लो चालली आहे आणि ही नेवासा डेपोची ST आहे. आणि इथून उतरणीला सुरुवात झाली. कॅमेरामध्ये तुम्हाला स्लोप वगैरे काही कळत नसेल, सरळ रस्ता वाटत असेल, पण हा थोडा स्लोप आहे. इकडे वडघर पांगळोलीला जायला रस्ता आहे.
ही धुमाळवाडीची नर्सरी आहे, अतिशय सुंदर आहे नर्सरी. भरपूर अशा नारळाच्या आणि सुपारीच्या बागा आहेत त्या. म्हसळा गावाची म्हणजे म्हसळा शहराची हद्द इथून सुरू होते आणि 6 किलोमीटर अंतरावरती म्हसळा आहे. जांभूळ नावाचं गाव आहे, इथून जायला रस्ता आहे त्याला. हे जे गाव दिसतंय ते आहे वडंबा आणि इथून साळविंडे. हा जो रस्ता गेला तो केळटे आणि तळवडेकडे जाणारा रस्ता आहे. एकदम शार्प टर्न आहे, त्यामुळे रात्रीचं कधी कधी इकडे थोडंसं गोंधळायला होतं. <clears throat> काही लोक सरळ जातात. ॲक्च्युली श्रीवर्धनकडे जायचं असेल तर राईट टर्न आहे. आणि तिकडे समोर जे दिसतंय ते आहे म्हसळा. पण आपण म्हसळा शहरातून नाही जाणार, आपण म्हसळा बायपास रस्ता आहे त्या रस्त्याने जाऊ. वाजले आहेत 1:45, तर माझ्या मते 2:30 वाजेपर्यंत आपण माणगावला पोचू आणि आपल्या फेवरेट ठिकाणी लंच घेऊ.
फेवरेट ठिकाण म्हणजे रामसमर्थ खानावळ आहे माणगाव आरोग्य केंद्र जे आहे त्याच्या समोर अगदी. मी नेहमी येता जाता तिकडेच लंच ब्रेक घेतो, आजही तिकडेच जाऊ. म्हसळा फक्त 1 किलोमीटर अंतरावरती राहिलेला आहे आणि इथून पूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता आहे, म्हणजे माणगावपर्यंत कॉन्क्रीटचा रस्ता आहे. आणि हा रस्ता कुठे जातो? ओके, हा रस्ता दिवे आगरकडे जातो, दिवे आगर बीच आणि हरिहरेश्वर श्रीवर्धन इकडे. ओके, हा जो डावीकडे गेला रस्ता हा थेट जातो म्हसळा शहराकडे आणि हा जो रस्ता आहे हा म्हसळा बायपास, म्हणजे म्हसळा शहराच्या वरून हा रस्ता का गेलेला आहे. आणि ते तिकडे मोहम्मदिया हायस्कूल आहे. श्रीवर्धन म्हसळा या ठिकाणी बरेच मोहल्ले आहेत आणि त्या पद्धतीने त्यांच्या शाळासुद्धा आहेत. Ghonse केळीची वाडी इथे आहे आणि हा अतिशय अवघड असा घाट आहे, परंतु आता कसं आहे की पूर्ण रस्ता कॉन्क्रीटचा केला आहे त्यामुळे एवढं वाटत नाही. पण जेव्हा जुना रस्ता होता त्यावेळेला मात्र इथून गाडी चालवणे म्हणजे परीक्षा असायची. Ghonse ghat म्हणजे इकडचा अगदी फेमस घाट होता आणि रात्रीचा प्रवास करणं तर म्हणजे खूप मोठं काम होतं ते त्यावेळी. व्हॅली बघा काय सुंदर दिसते.
खतरनाक हेअरपिन टर्न आहे, त्यामुळे इथे कधी गाडी चालवायची तर जरा सांभाळूनच चालवावी लागते. म्हणजे मी फोर व्हीलरबद्दल बोलतोय. आणि इकडून माणगाव पोलीस स्टेशनची हद्द सुरू झाली, म्हणजे थोडक्यात माणगावची हद्द सुरू झाली. आणि इथे Ghonse ghat समाप्त झाला, म्हणजे समाप्त झाला म्हणजे चढण समाप्त झाली. आणि इथून आता उतरणीला आपण लागलो. आणि हे जे आहे हे आहे चांदोरे, ही चांदोरेची शाळा आहे. आणि इथून साई मोरबा जो घाट आहे त्या घाटाला सुरुवात झालेली आहे. हा जो नवीन रस्ता केला आहे ना तो आता बऱ्यापैकी आपण ट्रॅव्हल करू शकतो त्याच्यावरून. पण जो आधी जुना रस्ता होता ना त्या रस्त्याने प्रवास करायचा म्हणजे अगदी अग्निपरीक्षा होती. जुना रस्ता जो होता तो डांबरी रस्ता होता आणि एकदम नॅरो होता, म्हणजे छोटासा रस्ता होता, एका वेळी एक गाडी जाईल असा. आणि ST वगैरे जायची त्यावेळेला समोरून एखादी गाडी आली की फारच हाल व्हायचे. आणि हे गाव आहे डोंगरोली, जवळच आहे इथून खालच्या बाजूला. काय डोंगर रांगा आहेत बघा तिकडे. हा टर्न आहे ना, हा एकदम स्लोप बघा कसा आहे, असा यू टर्न आहे आणि असा स्लोप पण आहे, थोडा अवघड टर्न आहे हा.
आणि लगेच लेफ्ट आहे बघा. आणि उतरल्यावरती लगेच पुनरावृत्ती आहे, सेम. आणि अशा प्रकारे साई मोरब्याचा घाट समाप्त झालेला आहे. आणि हे आहे मोरबा शहर. इथून मोरब्याकडे जाता येतं म्हणजे. आणि हा आता इथे आपण सरळ चाललो माणगावकडे. आणि इथे आपण आता पोचलो माणगावला. थोडं इथे पुढे गेलं की रामसमर्थ नावाची खानावळ आहे, तिकडे लंच ब्रेक घेऊ. आणि आजचा हा जो बागमांडला ते माणगाव व्लॉग होता तो मी इथेच समाप्त करतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. ही आहे राम समर्थ. समोर पाहताय तुम्ही राम समर्थ खानावळ. छोटीशीच खानावळ आहे, पण घरगुती जेवण अतिशय रुचकर सुंदर जेवण मिळतं इकडे आणि रेट्स पण अगदी रिझनेबल आहेत.
तर मित्र, तुम्ही बघताय माझ्या मागे राम समर्थ खानावळ. आपला लंच इकडे झालेला आहे. वाजलेत 2:30 आणि आपल्याला आता पुढे मुंबईचा प्रवास सुरू करायचा आहे. हा जो समोर तुम्हाला दिसतोय तो मुंबई गोवा हायवे. उजवीकडे गेलं की गोव्याकडे आणि डावीकडे गेलं की मुंबईकडे. आणि हा जो रस्ता जातो हा रस्ता जातो श्रीवर्धनकडे. या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आणि जाता जाता एक विनंती, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.